कोट्यवधी रुपये किमतीच्या एम आर आय मशीनवरती कोसळला स्लॅब. छत्रपती संभाजीनगर शासकीय घाटी घडला हा प्रकार. आज दिनांक सोळा ऑगस्ट सकाळी साडे अकरा वाजता सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणारी शहरातील शासकीय घाटी येथील डिपार्टमेंट ऑफ रेडिओलॉजी बिल्डिंगमध्ये M R I room slab कोसळून कोट्यवधीची मशीन वरती पडला. यामध्ये जीवितहानी कोणतीही नाही, मात्र अभ्यागत समितीने अगोदरच पाहणी केली होती आणि छत कोसळल्याचे संकेत देण्यात आले होते. मात्र घाटी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. घाटी प्रशासन कोणाच्या मरण्याची वाट पाहतंय का, असा थेट आरोपच अभ्यागत समितीचे माजी पदाधिकारी प्रवीण शिंदे यांनी केला आहे.
अ, दादा, एम आर I building जी आहे नवीनच कोविड काळामध्ये बांधण्यात आलेली होती. त्या ठिकाणी एम आर I machine जे आहे त्यावरती स्लॅब कोसळण्यात आलेला आहे. नुकसान किती आहे?
अ, ही सुपर स्पेशालिटी बिल्डिंग आहे जी गेल्या पाच सहा वर्षाआधी तिचं हे हँडओव्हर केली आहे. केंद्र आणि राज्याच्या निधीमधून ही बिल्डिंग गोरगरीब रुग्णांच्या हिताने बांधण्यात आली आहे आणि इथलच्या काही सेक्शन जे चालू नव्हते ते आतापर्यंत भर भरपूर प्रमाणात चालू करण्यात आले. त्या सेक्शनमध्ये एक एम आर आयची मशीन जी कोट्यवधी रुपयाची मशीन आहे, त्या कोट्यवधी रुपयाच्या मशीन वरचा जो सिलिंग होतं ते सिलिंग जे आहे ते मशीनवर कोसळलेले. आता कोसळलेलं आहे, तिथं पेशंट होता नव्हता हे आतापर्यंत माहीत नाही, परंतु या मशीनवर जरी ते कोसळलं आहे पण त्या मशीनची आजची किंमत जर बघता तर घाटी परत ती मशीन घेऊ शकेल का आणि गोरगरीब लोकांना सुरक्षा हे त्याच्यातून जे रिपोर्ट वगैरे जे काढणार असतील ते देऊ शकतील का? तर त्या हिशोबाने जर बघितलं तर आम्ही ह्या आधी सुपर स्पेशालिटी बिल्डिंगचा आम्ही स समितीवर मंडळावर सदस्य असताना पाहणी केली होती. त्यावेळेस यांच्या निदर्शनास ते आणून दिलं होतं की ह्या अशा अनेक विभागामध्ये सिलिंग ज्या आहेत त्या पूर्णपणे अशा झोळ पडलेला आहे आणि त्या कधी पण खाली पडू शकतात. तर घाटी प्रशासन हे त्या मनुष्य कोणी त्याच्यामध्ये दगावल्या जाईल याची वाट बघते आहे का, किंवा एवढ्या कोट्यवधी मशीन कोट्यवधी रुपयाच्या मशिनरी ज्या आहे त्या खराब होईल किंवा त्या डॅमेज होईल याची वाट बघते आहे का? हे घाटी प्रशासन काय करतंय याच्यावर आम्ही सांगून सुद्धा याच्याकडे लक्ष वारंवार लक्ष देत नाहीये, तर याच्यावर घाटी प्रशासन काय करणार आहे?
पण साधारणतः त्या अ, संगणकाच्या मशीन किंमत किती असेल आणि इतर ठिकाणी असे काही अपघात होण्याची शक्यता आहे का?
शंभर टक्के पूर्ण सुपर स्पेशालिटी बिल्डिंग आत्ताच गळायला लागली, सहा वर्ष झाले तिला बनून. आता पावसामध्ये तर ते पूर्ण गळत होती आणि सिलिंग जवळजवळ सगळ्या पंच्याऐंशी ते सत्तर टक्के विभागातल्या सिलिंग ज्या आहेत त्या जोळ आलेल्या आहेत, त्या कधी पण पडू शकतात, कधी पण पडू शकतात. त्यामध्ये I C यूची जे वाढ आहे I C यूमधला त्यामधल्या पण सिलिंग अशा आहेत ज्या आम्ही यांना सांगितल्या आणि त्याचे रेकॉर्डिंग मजूर आहेत.
काय नाव तुमचं?
प्रवीण शिंदे, माजी अभ्यागत समिती सदस्य.